नवरात्रीच्या 9 दिवसात काय करावे आणि काय करू नये. 3 ऑक्टोबरला Ghatasthapana आहे. जेव्हा आपल्या घरात Ghatasthapana होते तेव्हा कोणते नियम पाळावेत हे आपण पाहणार आहोत. नवरात्रीच्या दिवशी कलश स्थापना केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. याद्वारे देवी दुर्गाची कृपा तुमच्यावर राहते आणि तुम्हाला शुभ फळ मिळतात. शास्त्रानुसार सकाळी Ghatasthapana आणि देवीपूजन करण्याची परंपरा आहे. मात्र या चित्रा नक्षत्र आणि वैकृती योग निश्चित मानले जातात. 1. पहिल्या दिवशी प्रतिपदा तिथी कलश प्रतिष्ठापना मुहूर्ताच्या वेळेस आणि विधीनुसार करावे. 2. दिवसातून दोनदा कलशासमोर तुपाचा दिवा लावा. आरती दोन्ही वेळा करावी. सकाळी संध्याकाळी न चुकता आरती करावी. घरातल्या सर्वांनी एकत्र येऊन घंटीनाद करत देवीची आरती करावी. 3. दुर्गा सप्तशतीचे पठण करा. माता दुर्गाचे मंत्र आणि स्तोत्र जपा. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी किंवा दिवसातून एकदा तरी दुर्गा स्तोत्राचे पठण करा. यामुळे पूजेचे पूर्ण फळ मिळते. 4. जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर उपवास करा आणि धार्मिक विधी देखील पाळा. फक्त सात्विक अन्न खा आणि आत्मसंयम ठेवा. कोणाचाही रागराग करू नका. कोणाचेही कटू वचनांनी निंदा नालस्ती करू नका. काय होतं की आपण उपवास तर करतो, पण या सर्व गोष्टी केल्यामुळे आपल्याला उपवास केल्याचे पूर्ण फळ मिळत नाही. 5. नवरात्रीच्या दरम्यान सर्वत्र पवित्र वातावरण असते, म्हणून आध्यात्मिक प्रबोधन आणि तपस्या यामुळे आत्मशुद्धी होते. तपस्यासह आत्मसाक्षणासाठी हा सर्वोत्तम काळ मानला जातो. तसेच या दिवसात चोहीकडे सर्व शुद्ध वातावरण आणि पवित्रता जास्त असते, कारण आई दुर्गेची स्थापना प्रत्येकाच्या घरामध्ये झालेली असते. 6. नवरात्रीच्या काळात दुर्गा सप्तशतीचे ग्रंथाचे पठण करणे ही शुभ मानले जाते. हा सुद्धा एक अतिशय पवित्र ग्रंथ मानला जातो. हे ग्रंथ वाचणे जर शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवर हा ग्रंथ लावून वाचू शकता. असे केले तरीसुद्धा आपल्याला वाचलेलेचे फळ मिळते, कारण याच्यातले उच्चार जर करणे शक्य होत नसेल तर मोबाईलवर लावून मोबाईलबरोबर आपण हे वाचन करू शकता. दुर्गा सप्तशतीचे पठण हे नवरात्रमधील अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. आवर्जून करावी. वर्षातून किमान दोनदा ही सेवा करण्याचे आपल्याला भाग्य लाभते, ते म्हणजे चैत्र Navratri आणि शारदीय Navratri. या दिवसांमध्ये या ग्रंथाचे पठण केल्याने अनन्यसाधारण पुण्याची प्राप्ती होते.
7. पवित्र सण आहे म्हणून स्वच्छतेला प्राधान्य दिले पाहिजे. विशेषतः या काळात दररोज अंघोळ करा, स्वच्छ धुतलेले कपडे घाला आणि प्रार्थना स्थळ देखील स्वच्छ करा. त्यामुळे आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ आणि प्रसन्न राहतो, त्यामुळे आपले मन देखील प्रसन्न राहते. आता आपण पाहूयात नवरात्रीच्या 9 दिवसात काय करू नये. 1. जर कलशाच्या आधी अखंड ज्योती प्रज्वलित केली असेल तर ती विझवू नका. ती विझणार नाही याची खबरदारी घ्या. आणि जर चुकून वात विझली तरी अशुभ किंवा चुकीचे काहीतरी घडणार असा त्याचा अर्थ मुळीच घेऊ नका, कारण नैसर्गिकरित्या चुकून असं होऊ शकतं, ज्यामुळे त्याचे चुकीचे अर्थ काढू नये. आणि चित्रपटांमध्ये किंवा टीव्हीमध्ये पाहतो त्यावेळेस असे चित्रीकरण केलेले असते आणि आपली मानसिक भावनाही तशीच होऊन जाते आणि त्या सगळ्या गोष्टी आपण आपल्याशी जोडत जातो व त्यामुळे आपल्याला तसे वाटते. वात विझली किंवा दिवा विझला आपल्याच निष्काळजीपणामुळे होऊ शकतं. विझणार नाही याची काळजी घेणे हे आपल्या हातात आहे. 2. आपण उपवास पकडला असला तर पूर्णपणे उपवाशी राहू नये. फास्ट फ्रेंडली उपवास करावा. जे पदार्थ उपवासासाठी चालतात ते नक्कीच खावेत. पूर्णपणे उपवाशी राहण्याची आरोग्य बिघडण्याची देखील शक्यता असते, त्यामुळे पूर्णपणे उपाशी राहू नका. 3. उपवास केला किंवा नाही केला तरी चालेल, पण मांसाहार करू नका आणि मादक पेय घेऊ नका. तामसिक पदार्थ खाऊ नका. कांदा, लसूण अशा गोष्टी आहारातून वर्ज्य कराव्यात. 4. Navratri दरम्यान दाढी करू नका, केस कापू नका, नखे कापू नका, कोणाबद्दल कठोर वागू नका, राग टाळा, ध्यानाने स्वतःला आनंद ठेवा. घर आनंदी कसे राहील याकडे लक्ष द्या, कारण प्रसन्न आणि फुललेले घर माता भगवतीलाही आवडते आणि तीही आपल्या घरामध्ये प्रसन्न राहते. साहजिकच आपल्या घरामध्ये एक वेगळी ऊर्जा निर्माण होते. 5. Navratri दरम्यान उपवास न करणाऱ्या व्यक्तीने देखील लसूण, कांदा, मांस यांचं सेवन करू नये. शक्य झालं तर या नियमांचे पालन आवश्यक करा. तुम्ही जर दुर्गा सप्तशतीचे ग्रंथाचे पठण करणार आहात आणि तुम्ही उपवास पकडलेला नाही तरीसुद्धा तुम्ही कांदा लसूण खाऊ नये. 6. जर तुमच्या घरात कलशस्थापना अखंड ज्योती असते तर देवीचे जागरण ठेवलं जातं, तर घर कधीही रिकामे सोडू नये. नेहमी घरात कोणी ना कोणी असावं. घराला अगदीच कुलूप लावून, दरवाजा लावून सर्वजण घरातील कुठेच जाऊ नयेत. आपल्या घरामध्ये Ghatasthapana झाली आहे याचे भान ठेवून कुणीतरी एका व्यक्तीने घरी आवश्यक थांबावे.
7. काळ्या रंगाचे कपडे घालून देवी दुर्गाची पूजा अर्चना करू नये. त्याऐवजी लाल, पिवळ्या रंगाचे कपडे घाला. हिरव्या निळ्या रंगाचे कपडे घालू शकता. देवीच्या पूजेमध्ये काळा रंग वर्ज्य आहे. हल्ली नवरात्रामध्ये आवर्जून जो रंग देवीसाठी आहे त्या रंगाचे कपडे घातले जातात. हे लोक आवडीने अशा गोष्टींचे पालन करतात. 8. उपवास ठेवणाऱ्यांनी चप्पल, बूट आणि बेल्टचा वापर करू नये. या दिवसांमध्ये चामड्याचे बनवलेले वस्तूंचा वापर करायचा नसतो. त्यामुळे चप्पल, बूट, बेल्ट या गोष्टींचा वापर मुख्यतः टाळला जातो. या दरम्यान ब्रह्मचर्याचे देखील पालन करणे आवश्यक आहे. 9. विष्णू पुराणानुसार उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने नवरात्र स्थापनेच्या दिवशी फळे खावीत. या नवरात्रीच्या उपवासाच्या दरम्यान 9 दिवसांपर्यंत धान्य आणि मिठाचे सेवन करू नये. तुम्ही उपवासामध्ये शिंगाड्याचे पीठ, भगर, भगरीचे पीठ, साबुदाण्याचे पीठ, राजगिरा, फळं, भेंडी, सैंधव मीठ, बटाटा, मेवा, शेंगदाणे यांचे सेवन देखील करू शकता. 10. उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने दुर्गा चालिसा किंवा दुर्गा सप्तशतीचे पठण करताना कोणाशीही बोलू नये. असे केल्याने पूजा अपूर्ण मानली जाते. स्तोत्राचे मंत्राचे पठण करताना शक्यतो मौन बाळगणे गरजेचे आहे. यामुळे आपले मन पूर्णपणे पूजेमध्ये व्यस्त असले पाहिजे. आपल्याला आपले मन इतर चर्चामध्ये किंवा इतर विषयांमध्ये गुंतलेले नसावे. मन लावून भक्तिभावाने पूजा करावी. तीच पूजा माता भगवतीलाही आवडते. घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींचा अपमान करू नये. 11. शांत घरात वर्षभर आनंद आणि समृद्धी नांदते. तुमच्या घरीसुद्धा नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कोणत्याही प्रकारचे वाद, मतभेद किंवा मारामारी टाळा. घरातील वातावरण प्रसन्न कसे राहील याकडे आवर्जून लक्ष द्या, कारण माता लक्ष्मीची स्थापना आपल्या घरामध्ये झालेली असते आणि तिलाही प्रसन्न वाटेल अशा रीतीने आपल्या घरामध्ये वातावरण राहील याची काळजी घ्या. स्त्रियांचा आदर करा. घरातील स्त्रियांना देखील दुःख पोहोचणार नाही याची काळजी घ्या, कारण घरामध्ये स्त्रीरूपी माता भगवती असते. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.